गणेश, वाच बरं, वरती काय लिहिलेलं आहे?
जोड शब्द वाचन.
बर.
शब्द, माध्यम, वस्ती, खुर्ची, स्वतः, प्रश्न, सुवर्ण,
हम्म. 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 हा.
सुवर्ण,
सुवरण? कुठलं वरण? स ला उकार, काय झालं?
सु,
सु. व सेपरेट आहे. सु व.
न,
सु व.
सु, व, र, न, सुवर्ण, सुवर्ण, स्वच्छ, प्रतिकार, वास्तव, वाचन, वाचनाच्या, वाचनाच्या,
व. ह. र. ना. शबास, वाच आता. हा, सुवर्ण. हा. बर. हम्म. शबास. वाचनाच्या. हम्म.
साम्य, सुद्धा, कॅच, मॅच, स्वभाव,
साम्य. शबास. हम्म. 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 शबास.
पुरस्कार, पुरस्कार, पुरस्कार,
पुरस्कार. मोठ्याने वाच. हम्म.
मराठी सुद्धा सांगता आलं पाहिजे. अठ्याहत्तर, दोनशे अठ्याहत्तर.
हा, अरे एक एक अक्षर वाचायचं गणू.
सम,
दोनशे अठ्याहत्तर तर इंग्रजीमध्ये लिहायचं ते.
सला ये जोडलेले, काय झालंय ते? यला यला स जोडलेले. स आणि य काय होतंय?
त्या,
हा, मग ते वाच ना पूर्ण.
समस्या,
शबास, समस्या.
वर्तन, भाष्य,
वर्तन. फास्ट वाच. शबास. सा. हा.
सानिध्य, संध्या, संध्या, शिक्षणाच्या, बोर्ड, प्रवीण, संपत्ती,
हा, सानिध्य. सा. हा, संध्या. शबास. बोर्ड. प्रवीण. शबास.
सु, सं,
सू नाही ते. हा, सम प. पुढे वरचं वाचायचं आहे ते, खालचं वाचायलास तू.
शेवट काय राहिलंय?
छडीवरती छेव. हा, सम प, वरचं वरचं.
र, संपत्ती,
हा, संपत्ती.
सं,
E I G S T.
सवरानुसार आहे खालच्या बी. हा, संस संस.
संस,
हा, संस्कृत.
संस्कृत, प्रभावी, शुभेच्छा, अक्कल, नक्कल, हक्काची,
हा, शबास. हम्म. शबास. अक्कल. शबास. हा, अक्षर वाचायचे एक एक अगोदर. सा तला व वडलं, वला त जोडलेलं आहे.
काय नाव तुमचं? सारुकेश्वरी.
सा,
Two hundred
त्व त्वी.
eighty
तला व, त्व आणि वेलांटी त्वी. काय झालं?
ती सा
हा, त्वी.
ट्विक.
हा, सात्विक.
सात्विक.
शबास.
दोनशे अठ्ठ्याऐंशी.
भोवऱ्या.
शबास.
मोगऱ्या.
हम्म.
प्रवीण्या.
नीट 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 वाचायचं.
प्र
प्र आहे का ते?
प्रा.
प्रा. शबास.
प्रावी व्या.
न ते.
प्रावीण्य न्या.
न्यायला न्यायला का नाही का?
प्रावीण्य.
हा, प्रावीण्य. हा.
मस्तक.
शबास. काय ते?
ह.
हम्म.
ठ.
ठला ठ येते, दोन पद्धतीने लिहिलं जात आहे. इकडचं वाच म्हणजे लक्षात येईल तुझ्या.
सर.
हा, वाच.
हट्ट.
हा, शबास. त्याच्या खालचं?
हट्ट.
हम्म.
नाईन.
लट्ट.
शबास.
सो
Hundred eighty nine.
यल य जोडलेलं आहे ते.
सोमया.
सोमय्या.
सोमया.
या. शबास. नाव सांग तुझं.
शौर्य गणेश अनंत, वर्ग चौथी.
वर्ग?
चौथी.
शबास.